केपे शिरवई येथे अपघातग्रस्त गुरांची प्रेमपूर्वक सेवा केली जात असून या फाउंडेशनला सढळ असते मदत करण्याचे आवाहन करण्यात आले आहे पाडव्याच्या शुभदिनी सावरडे सावर्डे पंचायतीचे माजी सरपंच व विद्यमान पंच संजय नाईक यांनी स्वयं जाऊन गुरांची पूजा केली आणि त्यांना खाद्यपदार्थ दिले या उपक्रमातून गोमातेबद्दल आदरभाव जागृत ठेवण्याचा सुंदर संदेश देण्यात आला हवे आणि संजय आणि आमच्या ना एंटाय टिमीन अशी थरयले की आम्ही पाडव्या दिसा जो दिस त्यांचा असा आम्ही पहिली सण माझ्या भुरगेपणान सुद्धा हा पाडव बीन गोरवांचं करतले आम आम्ही आमचे बैल असले आम्ही शेत कसताले तेव्हा आम आमक ते बैल त्यांचं आम्ही पाडव करताले त्यांना आम्ही ते दिस त्यांचं मनयताले म्हणजे आम्ही एक सात आठ दिस चालू माझा आणि संजयाचा आणि आमच्या टिमीचं हे असलं की आम्ही एक इनिशिएटिव्ह घेऊन आम्ही एक खंची तरी गोशाला व्हिजीट करून सो अकॉर्डिंगली आम्ही तो आज प्लॅन आमचा सक्सेस केलो आणि आज कळ्ळे आणि आम्ही थोडे प्रमाणात ते आम्ही नॉट अ बीग वे बट थोडे प्रमाणात किती त्यांना हेल्प करू शकता तो आज त्यांना येऊन मेळून त्यांचा विजीट केले आता त्यांना खरी खुश भागता कारण ते आता एक अराऊंड साडेतीनशे ते चारशे जसे संजयन सांगते त्या प्रमाणे हा गायोर रेडे यांचं सगळं फाळटा एक्सिडेंट जाल्यो गोरवांक ते सांभाळटा म्हळ्यार तेंचे डिफरंट डिफरंट हे आसा आनी तेंचो तो दिसाचो एक्सपेंडिचर पळयलो हो जाल्यार बरो ह्यूज आसा तो पूण आमी अशें आतां आमचे भितर आमी हे एक वर आमी हांगा स्पेंड केलो तेन्ना आमी असो विचार केलो की संजयान हांवें की मातसो आमी हेका हेजी फ्रिक्वेंसी मातशी वाडोवन हांगा मातशे रेगुलर आमी हांगा विजीट करपाचे वन्स अगेन हांव हांकां एन्टायर ती मी कॉंग्रेच्युलेट करता हा त्याच्याक कर एक उत्तर चढून देता आणि हा अशी म्हणता आज आम्ही हांग येता पहिले सध्या हे लोकांची पाय धुवून उदक पिवचे हे लोकांची सेवा करपाची आणि हे भुरगे हे भुरग्या सारखे आज आमच्या चली भुरग्यांक आमच्या तेणी ते हांचे देख घेवची असा आज एक चली भुरगे इतली काम करता खरं त्यांची देख घेवची असा आणि दुसरी म्हणल्यावर आज सरान आणि संजयान आज जे एक कार्य हाती घेतला हा आता सांगू सोक आज जे सांजे सांजे सोसून घरा आज उपाशी काय खायनास घराकडे सांजे न इतली सुशेगाद थंड नी नतले ते की आज किती तरी केला आज आचे जे हिंदू धर्माचे आज नंदी महाराज आणि गोमातेशिवाय आमचे शास्त्र पूर्णच जायना सगळे आमचे शास्त्र सुरू जाता आणि सोपत थंस आज मनीस सोपता ती हे गोमातेचे गोमूत्र आणि शेण घेतले ते विधी सोपना आणि हिंदू धर्माचे शास्त्र तयार शास्त्र करतो जर ते शेण घरा काढले शिवाय आणि ते गोमाता हे शुद्धीकरण येणार ते शास्त्र पूर्ण जायना इतली हे गायक महत्व असा आज हा सा, हा सा सांगा सोदता आज एक हरेकडे हर एक वस्तू तयार जातात ते नव्या ते मेडिकल कॅम्प आणि हे कॅम्प हे कॅम्प आज मनीस इतले सुखाला इतले इतले आम्ही हे झाल्या सुस्तारा इतले सुकाल्यात इतली आमक फेसिलिटी म्हणजे कडे असतात हा जाल्यार आता म्हणू सोदता की सगळे जे कंपनी जा सरकार जाणक सांगू सोदत आज मनशाची तोखणाय कमी करत आज हे लक्ष मंदा तिकडे लक्ष पळव्या आणि कडेन पळोवया आज हे असं आमची ही पृथ्वी ही निसर्ग जे आसा ते टिकतले आज जर ही जनावर कांयच ना आसा आम्ही आमी आज राक्षसुद्धी जातले आज तर एक गाय जर माजर कुत्री जर तू घरात पोसता कितलो रागिष्ट मनीस असू एक अनुभव सांगतो का कितलो रागिष्ट मनीस तर तुझी दार गाय असा नंदी महाराज असा कुत्री असा माजर असा तो मनीस सॉफ्ट आणि म्हणजे हे सायंटिफिक कारण रिजन असं हे खरी हे असा लोकांनी हेजेकडे वळपाची तयार हे आणि प्रत्येक गाव गाँग गावांनी आज सिटीन आम्ही काय म्हणू शकना सिटी असू भरबटलेल्या कडे असा सिटी काय ना आज गाव गावांनी अशी संस्था गोश गोशाळा गोशाळाची अशी नावा संस्था ओपन करत चार पाच किती मेटे ती गोरां खरी तुमक जागा मेळ जे ती खंय तरी हे करत आणि ती पोसात तें सांभाळत त्यांची कुयदाद करात आज हे जे आम्ही आज देवा हजारांनी मोडतात आणि कोणा सेवे करतात हांगा तर चार जे बसू मे जात तुझी जन्मचे जे पळय तुझे पण किती आता आज येवन जन्म कितली आमी केला आता आज साठ वर्सां हांव जालां जाल्यार म्हाका दिसता आज हांव हांगा येवन हांगा पांय दिवन आज कित तरी कमायला आज खाली दोळे धापलो जाल्यार म्हाका दिसले हांव भर जाग्यार पावलो एक भर मंदिरां पावलो भर दर्शन मेळ्ळें म्हाका भर सेव करपाक हेजी इल्ली दिवस सेव करपाक मेळटा आमची इतली पुण्यवान कोणूच ना हे प्रतिकान विचार करपा जाय